आपण पाहत आहात Press Media News.
जकराया साखर कारखान्याचा पर्यावरणावर घातक हल्ला. रसायनयुक्त पेंट वॉश पाणी थेट शेतात, उभ्या पिकांचा मोठ्या प्रमाणात नाश. वटवटे येथील जकराया साखर कारखान्यातून निघणारे रसायनयुक्त व तीव्र दुर्गंधीयुक्त पेंट वॉश पाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट शेजारील शेतकऱ्यांच्या शेतात सोडण्यात आल्याने परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या गंभीर प्रकारामुळे शेती, जमीन, पाणी आणि संपूर्ण पर्यावरण धोक्यात आले आहे. कारखान्याच्या उत्पादन प्रक्रियेतून बाहेर पडणारे विषारी पाणी थेट वाड्याच्या दिशेने सोडण्यात आले. त्यामुळे ते पाणी विहिरींमध्ये उतरले आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांना मोठा फटका बसला असून पिके करपणे, सडणे व पिवळी पडण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहेत. शेतकरी उद्ध्वस्त झालेत. जमीन विषारी होण्याची भीती या दूषित पाण्यामुळे चालू हंगामातील पिकांचे नुकसान तर झालेच, मात्र भविष्यात जमिनीची सुपीकताही नष्ट होण्याची गंभीर भीती निर्माण झाली आहे. मातीमध्ये रसायन मिसळल्याने जमीन नापीक होण्याचा धोका असून शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर थेट घाव बसला आहे. जनावरांसाठी पिण्याचे पाणी नाही. पेंट वॉश पाणी विहिरीत उतरल्यामुळे जनावरांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी उपलब्ध नाही. या परिस्थितीत संपूर्णपणे जकराया साखर कारखान्यात जबाबदार असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. निसर्ग, पक्षी व नागरिकांचे आरोग्य धोक्यात. या विषारी पाण्यामुळे पक्षी, कीटक, प्राणी तसेच नैसर्गिक जैवविविधतेवर घातक परिणाम झाला आहे. तीव्र दुर्गंधीमुळे परिसरात राहणे कठीण झाले असून नागरिकांच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या गंभीर पर्यावरणीय गुन्ह्याबाबत सोलापूर व पुणे प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही, असा आरोप शेतकरी व सामाजिक संस्थांनी केला आहे. त्यामुळे प्रशासनाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी या मागणीसाठी पत्रकार संस्थेच्या माध्यमातून दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे. जोपर्यंत सोलापूर व पुणे येथील संबंधित प्रदूषण अधिकाऱ्यांना निलंबित करून कारवाई केली जात नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पारवे व अध्यक्ष महेंद्र शिरसाट यांनी दिला आहे. प्रेस मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज पारवे, मोहोळ, सोलापूर.